नमस्कार मित्रांनो, आपल्याला हे जाणून घ्यायचं असतं की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला आठवण काढते तर आपल्याला असे कोणते संकेत मिळतात का ती व्यक्ती आपल्याला विसरली आहे, तो व्यक्ती तुमची तेवढीच आठवण काढत आहे का जेवढी तुम्ही त्याची आठवण काढता. मित्रांनो, असे प्रश्नांचे गोंधळ अनेक तुमच्या मनामध्ये असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. एखादं सारखं सारखं तुमच्या स्वप्नात येते असेल याचा अर्थ तो व्यक्ती तुम्हाला मिस करतोय. जेव्हा पुरुष स्त्रीच्या दिमागातून काढून टाकू शकत नसते तेव्हा ती दिवस रात्र त्या पुरुषाच्या विचारात हरवून जाते. तर समजून जा ही घटना पुरुषाला हा सायकोलॉजीनुसार जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही पण मनापासून आठवण काढते तर तुम्हाला असे संकेत मिळतात. त्याचा फोटो सारखा सारखा तुमच्या डोक्यात येतो, गळाभेट घेण्याची इच्छा होते. मुलींना असंच मुलं आवडतात जे खरं बोलतात, काळजी घेतात, रिस्पेक्ट देतात आणि अशा मुलांपासून जर वेगळ्या होत असतील तर त्या स्त्रीला सतत तुमची आठवण येऊ लागते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला भरभरून सपोर्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते.